आणखीन एक महत्त्वाची मोठी बातमी इथे अमरावतीमधून. सरकारनं अधिकृतरित्या अमरावती विमानतळाला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं नाव द्यावं अशी मागणी अमरावतीचे खासदार बळवंत वानखेडे यांनी यांनी केलेली आहे. अलायन्स एअरलाईनच्या पत्रिकेत डॉक्टर पंजाबराव देशमुख अमरावती विमानतळ असा उल्लेख आहे. दरम्यान खासदार बळवंत वानखेडे यांनी दिलेली निमंत्रण पत्रिका सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होतीये. पाहूयात अमरावतीचे खासदार बळवंत वानखेडे नेमके काय म्हणतायत.
तर अतिशय फार चांगलं होईल. तसेच आम्ही आम्ही जे डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या नावाच्या संदर्भात मी लोकसभेतसुद्धा प्रश्न मांडला, माननीय मुख्यमंत्र्यां महोदयांना सुद्धा पत्र लिहिलं. मला आशा आहे की त्याच्या त्या संदर्भात तो प्रस्ताव केंद्राकडे दाखल होऊन त्याचं नो नोटिफिकेशन निघून निघूनसुद्धा भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं नाव या विमानतळाला राहील. कारण भाऊसाहेबांचं जी ही जन्मभूमी आहे आणि भाऊसाहेब हे फार मोठं व्यक्तिमत्व होतं की जे देशाचे कृषीमंत्री, अनेक पदं भोगून आणि विकास जे शिक्षणाची विकासगंगा आहे इथं ती आणली, त्यांनी आणली आहे. त्यामुळे निश्चितच महाराष्ट्र सरकार त्या दृष्टीनं पावले उचलणार याची मला खात्री आहे.